आज मराठा क्रांती मूकमोर्चाचं वादळ हे मुंबईमध्ये धडकलेलं आहे आणि राज्यभरातून आलेले मराठा बांधव हे मुंबईच्या राणीच्या बागेच्या म्हणजे जिजामाता उद्यानाच्या भायखळ्याच्या दिशेनं कूच करतात. सगळ्यांना आवाहन करण्यात आलंय की गाड्यांनी प्रवास करण्यापेक्षा, वाहनानं प्रवास करण्यापेक्षा रेल्वेनं प्रवास करावा आणि त्यामुळे मुंबईच्या ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं चित्र आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानकामध्ये आहोत. मराठा बांधव जे मोर्चासाठी आलेले ते ठाणे रेल्वे स्थानकातून भायखळ्यापर्यंतचा प्रवास या ठिकाणी करतायत आणि आपण पाहू शकतोय ठाणे रेल्वे स्थानकात दैनंदिन चाकरमानी जे आहेत त्यांच्यासोबतच या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चासाठी जाणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची सुद्धा गर्दी आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांनी या ठिकाणी चांगला बंदोबस्त जो आहे तो ठेवलेला आहे आणि मराठा कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी यायला निघालेले आहेत. मराठा कार्यकर्ते ट्रेननी या ठिकाणी भायखळ्यापर्यंतचा प्रवास करतायत. काही मराठा कार्यकर्त्यांशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. मला सांगा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही आता ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या भूमीमधून आम्ही जुन्नर तालुका तिथून आम्ही सकाळी पहाटे लवकर उठून खास मोर्चासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
काय या निमित्ताने सरकारला तुम्ही संदेश द्याल आजच्या मोर्चाच्या निमित्ताने?
आज सरकारला मी हा संदेश देणार आहे आज या ठिकाणी की लाखोने आजपर्यंत मोर्चे झाले, पूर्ण महाराष्ट्राभर मोर्चे झाले, पण त्याचं कुठल्याही प्रकारचं आज सरकारने त्याच्यावरती निर्णय न घेता कुठल्याही प्रकारचं हे गेंड्याचं कातडं आहे या सरकारला मी ह्या निमित्ताने हेच सांगेल सरकारला, गेंड्याच्या कातड्यामुळे कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावरती परिणाम झालेला दिसत नाही. 57 मोर्चा आज मुंबईमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठे सगळे गोळा झालेले आहेत.
आम्हाला या ठिकाणी आरक्षण, आम्ही आळेफाटाच, जुन्नर तालुका.
तुम्ही कुठून आलात? काय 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 सांगाल सरकारला, काय सांगाल?
आम्हाला या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण हवं आहे आणि कोपर्डीमध्ये जे घटना झालेली त्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सर्व मराठी एकत्रित आलेलो आहोत आणि ते जे नराधम आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. या ठिकाणी आम्ही ठामपणे सरकारला ठोकून सांगतो.
आपण पाहतोय आरक्षणाची तर मुख्य मागणी आहेच, मात्र कोपर्डी घटना जी आहे त्यातल्या आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. कॅमेरामन विनय राजभरसह निनाद करमरकर, ABP माझा, ठाणे.